अतिवृष्टी बाधित नागरिकांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची मोलाची मदत. अतिवृष्टीमुळे घरांची पडझड झालेल्या कुटुंबियांशी राष्ट्रवादीचे नेते नागेश फाटे यांनी साधला संवाद. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना व घरात पाणी शिरल्यानं घराची पडझड झालेल्या पंढरपूर तालुक्यातील तपकिरी शेटफळ येथील कुटुंबांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष उद्योग व व्यापार विभागाचे प्रदेश अध्यक्ष नागेश फाटे यांनी भेट देऊन तेथील अतिवृष्टी बाधित प्रत्येक कुटुंबांना राष्ट्रवादीच्या वतीनं मोलाची मदत म्हणून जीवनावश्यक वस्तूंचं किट भेट देण्यात आले. यावेळी अतिवृष्टी बाधित नागरिकांशी संवाद साधताना नागेश फाटे म्हणाले की अतिवृष्टीमुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेत. याची दखल प्रशासनानं घेऊन तातडीनं मदत करणं गरजेचं होतं, मात्र तसं होताना दिसत नाही. पुढील काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राज्यातील प्रत्येक नागरिकाच्या पाठीशी उभी राहून सरकारला मदत करण्यास भाग पाडेल असा विश्वास फाटे यांनी दिला. याप्रसंगी नवनाथ बचुटे, गणेश दुरुतकर, डॉक्टर माणिकराव मस्के, तपकिरी शेटफळचे सरपंच महादेव मासाळ, ग्रामपंचायत सदस्य शंकर कांबळे, सत्यवान मासाळ, RPI युवा अध्यक्ष अण्णासाहेब कांबळे, बिरुदेव मासाळ, दत्ता कांबळे, अरुण कांबळे, कोंडीबा मासाळ, निवास कांबळे, रुपेश कांबळे, संतोष कांबळे, सिद्धराम मासाळ, हरिदास कांबळे, राजेंद्र रणदिवे, बाळासाहेब कांबळे, आनंदा कांबळे यांच्यासह महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. राज्यभरात अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली असून यामध्ये मोठ्या प्रमाणावर खरीप हंगामातील शेतातील उभ्या पिकांचे तसेच घरात पाणी शिरल्यानं घरांची पडझड होऊन लाखो रुपयांचं नुकसान होऊन जनजीवन विस्कळीत झालं आहे. प्रशासनाकडून पंचनामे सुरू करण्यात आले आहेत. मात्र नुकसानग्रस्त नागरिकांना सणासुदीच्या तोंडावर तातडीची मदत देणं गरजेचं असताना याकडे शासन आणि प्रशासनाचं दुर्लक्ष होताना दिसत आहे. शासनाच्या मदतीची वाट न पाहता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अतिवृष्टी बाधित नागरिकांना मदत करण्यासाठी पुढे आला आहे. याचाच एक भाग म्हणून पंढरपूर तालुक्यातील तपकिरी शेटफळ येथील अतिवृष्टीमुळे घरात पाणी शिरल्यानं घरांची पडझड झालेल्या कुटुंबांना राष्ट्रवादीचे नेते नागेश फाटे यांनी भेट देऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं दैनंदिन जीवनात लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंचं किट प्रत्येक कुटुंबांना देण्यात आलं आहे.
आज तुमच्या तपकिरी गावात शेटफळमध्ये गोरगरीब लोकांना राष्ट्रवादीचे नागेश फाटे यांनी आज मदत केली आहे, काय सांगू शकाल?
आज ह्या गावामध्ये जवळजवळ 8 दिवस झाले पाऊस भरपूर असल्यामुळं ओढ्याला ही पाणी आलेलं आहे आणि बऱ्याच जणांच्या घरामध्ये पण पाणी गेलेलं आहे आणि लोकाला 8 दिवस झालं कुठं कामाचं ही असं म्हणजे विषय आला नाही, त्यामुळे त्यांना खाण्यापिण्यासाठी सुद्धा म्हणजे अडचण निर्माण झाली.
आणि अशा वेळेस अडचणीच्या वेळेस दादांनी खूप मोठं सहकार्य तपकिरी शेटफळ गावाला केले. हे किट वाटप केले, किराणा मालाचं वाटप केले, मोठं सहकार्य तपकिरी शेटफळच्या ग्रामस्थांसाठी, नागरिकांसाठी. मी त्यांचं ग्रामस्थांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आभार मानतो एवढे मोठं सहकार्य केल्याबद्दल.
आत्तापर्यंत कधीही त्यांनी तपकिरी शेटफळमध्ये आले नव्हते. अचानक त्यांना कानावर बातमी गेल्यानंतर ते पहिल्यांदाच त्यांचं तपकिरी शेटफळशी नाळ जोडले. काय वाटतं?
उलट आम्हाला दादांचा अभिमानच आहे. आम्ही दादांचं पूर्वी पण नाव ऐकून आहे तालुक्यामध्ये. त्यांचं कार्य चांगलं आहे, काम चांगलं आहे, पण आमच्या एका फोनवरती त्यांनी एवढं मोठं सहकार्याची भूमिका घेतली, त्याच्याबद्दल आम्ही दादांचं खूप खूप आभारी आहे.
अनेक प्रश्न उद्भवत आहेत. त्यांनी आता बंधाऱ्याला भेट दिलेली आहे, सर्वसामान्य जनतेच्या घरात जाऊन भेट दिलेली आहेत, नागरिकांच्या व्यथा ऐकलेल्या आहेत. इथले विद्यमान आमदार येऊन फक्त भेटून जातात, मात्र कोणत्याही प्रकारची मदत करत नाही आणि दादांनी थेट मदत करून दाखवली. काय वाटतं?
जसं दादांनी आता इथे येऊन कसं प्रत्यक्षरित्या मदत केलेली आहे, तशीच सगळ्या लोकांनी प्रतिनिधींनी करावी अशी आम्हाला मनोमन इच्छा वाटते आणि तशी त्यांनी करावं असं आमचे म्हणणं आहे.
त्यात आमच्या तपकिरी शेटफळमध्ये गावामध्ये आपले आदरणीय नागेशदादा फाटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सेल्फ प्रदेश अध्यक्ष, आमच्या गावाला आज तपकिरी शेटफळा भेट दिलेली आहे. दादांचं बोलावं तेवढं कौतुक कमीच आहे की महाराष्ट्र सरकार म्हणजे जे आमदार असतील कोण असतील, शेतकऱ्याचा प्रश्न सारखा शेतकऱ्याचा प्रश्न, जे करून खाणाऱ्याचा प्रश्न कोण मांडत नाही. हे आज आपल्या दादांनी एवढी मदत केली आहे एक 50 लोकांना, हे मी दादांचा आभार मानतो. आणि जे ZPचं स्वप्न पाहतात महाराष्ट्रभर, असं दादांसारखं कार्य करावं ही मी त्यांना विनंती करतो.
दादा, आज पहिल्यांदाच तुम्ही तपकिरी शेटफळ येथे आलात, सर्वसामान्य जनतेशी तुम्ही चर्चा केली, बांधावर गेलात, घरात गेलात आणि आता मदत देखील केली. काय सांगू शकाल?
खरं तर गेल्या 8 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये सर्वत्र अतिशय भयंकर मोठा पाऊस पडतोय. सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊस पडतोय. आपला माढा, करमाळा, पंढरपूर, मोहोळ ह्या भागामध्ये अतिशय मोठा पाऊस पडला आणि शेतकऱ्याचं नुकसान झालं. नुकसान झाल्यानंतर मी सर्व ठिकाणी फिरतोय, परंतु मला तपकिरी शेटफळमधून सरपंच असतील, मेंबर असतील, सोहमनेही मला फोन केला, सरगुड साहेबांनी मला फोन केला की बाबा या भागात अतिशय दयनीय अवस्था आहे आणि माझं येणं कर्तव्य आहे. कारण जरी मी इथला प्रमुख एक आपल्या तालुक्यातला आहे म्हणून मला येणं ह्या गावासाठी भाग पाडलं. कारण की ह्या आता मी ज्या ठिकाणी गेलतो एक 5-6 घराला मी भेट दिली, अक्षरशः घरात गुडघाभर पाणी आहे. त्या वेदना एवढ्या दयनीय आहे, त्या ह्या वेदनाचं खरंच सरकारनं दखल घेतली पाहिजे. कारण आज एकीकडं मगा एक आमचा मित्र बोलला, खरं आहे तिथं शेतकऱ्याच्या व्यथा तर आहेत त्याच, परंतु आज ह्यांना काम नाही. 15 दिवस झाले इथली माझी कामगार, इथले माझे बंधू, अक्षरशः महिला रडते ज्या की ह्यांना काम नाही. 15 दिवस सरपंचांनी सांगितलं, पण 10-12 दिवस पाऊस चालू आहे, कोणी कामाला जाता येत नाही आणि अक्षरशः नुकसान झालं आहे. ह्या नुकसानाचा पंचनामा करून सरकारनं पहिल्यांदा दखल घेऊन ह्यांना भरपूर मदत करावी. कारण ह्यांना ह्या घरात पाणी गेल्यामुळे त्यांना घर नवीन बांधावं लागते, ह्या घराचा काही उपयोग होणार नाही. निश्चित मलमपट्टी देऊन 10-5 हजार रुपये यांचं भागणार नाही, त्यांचं पुनर्वसन करावं लागेल. ह्यांची सरपंच साहेब घरं बांधावं लागतील, कारण घरं आज 5-50 घरं इथली गेली ती. त्या मी एका त्या माऊलीच्या घरी गेलो, अक्षरशः त्या शेड आहे, पत्रा शेड, असे शेड उडून गेलं आहे आणि खाली अक्षरशः एक बैलाचा गोठा असा चिखल झाला आहे. खरं सरकारनं इथल्या प्रशासनाने दखल घ्यावी. इथले तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, बीडीओ असतील, तहसीलदार साहेब असतील, ह्यांनी इथला प्रश्न खरंच हाय अलर्ट करावा. कारण हा भाग पंढरपूरपासून फार दूर आहे, त्यामुळे इथं लोक याला वेळ लागतो, परंतु ह्या भागात सुद्धा कोणीतरी दखल घेतली पाहिजे. नक्कीच प्रशासन दखल घेऊन ह्यांना भरपूर मदत करावी.
कोणत्याही प्रकारचे पंचनामे होत नाहीत, उडवाउडवीचे उत्तर दिले जातात. मग एक तुम्ही राष्ट्रवादीचे पदाधिकारी म्हणून यावर आवाज उठवणार आहात?
नक्कीच आवाज उठणार, नक्कीच आवाज. जर प्रशासनाने ही दखल घेतली नाही, 100% आवाज उचलणार, 100%. ह्याची काही किंमत मला मोजायला चालेल, परंतु इथल्या माझ्या बांधवाचं नुकसान झालं, त्या नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, हा पहिला प्रश्न आहे. राहिला दुसरा प्रश्न आवाजाचा, नक्कीच मी माझ्या पक्षातर्फे उठवीन, आमच्या सर्वांच्या तर्फे उठवीन.
भाजपचे आमदार अवताडे इथे येऊन गेले, एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी मदत करावी अशी सर्व जनतेला अशी भावना होती, मात्र त्यांनी केली नाहीये.
नाही,
काय सांगू शकाल?
आमची त्यांना विनंती आहे, आपण आमदार आहेत, आमदार साहेब आहेत, ते नक्कीच त्यांनी मदत करावी, ही आमची भूमिका आहे. त्यांनी आणखी काही लोकांना सांगून आणखी जेवढी काही मदत करता करावी, ही आमची त्यांना विनंती आहे.
नाही.